सोलापूरमध्ये 10 वर्षाच्या मुलाची अपहरण करून हत्या करण्यात आल्याची घटना समोर आली आहे. सोलापूरच्या माढा तालुक्यातील अरण गावात ही धक्कादायक घटना घडली आहे. 4 दिवसांपूर्वी या मुलाचं अपहरण करण्यात आलं होतं. त्यानंतर दगडानं ठेचून या मुलाची हत्या करत मृतदेह कालव्यात फेकून देण्यात आला आहे. कार्तिक बळीराम खंडागळे असं या मुलाचं नाव असून त्याचा मृतदेह 4 दिवसांच्या शोधानंतर कालव्यात आढळून आला आहे. 15 जुलै रोजी कार्तिक खंडागळे शाळेच्या मैदानावर खेळत असताना एका अज्ञात व्यक्तीनं त्याचं अपहरण केलं. अपहरणानंतर कुटुंबियांनी तात्काळ पोलिसात तक्रार दाखल केली होती. टेंभुर्णी पोलिसांकडून शोध मोहीम सुरू असतानाच 4 दिवसांनी कार्तिकचा मृतदेह कालव्यात आढळून आला. त्याचं डोकं दगडानं ठेचून हत्या करण्यात आल्याचं प्रथमदर्शनी स्पष्ट झालं आहे. घटनेची माहिती मिळताच टेंभुर्णी पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. पोलिसांनी अज्ञात आरोपी विरोधात खुनाचा गुन्हा दाखल केला असून आरोपीचा शोध सुरू आहे. कार्तिकच्या हत्येमागील नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही.